माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
कपाळी केशरी गंध नरेंद्रा तुझा मला छंद, झालो भक्तीमध्ये धुंद नरेंद्रा तुझा मला छंद. श्री गुरुदेव मंडळी, मी सौभाग्यवती अरुणा पंढरनाथ पाटील आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी दोन हजार चोवीस, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या मुंबई उपपीठ वसई येथून दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आणि आज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि आज आहे या वसुंधरा पायी दिंडीचा दुसरा दिवस आणि आपण पाहतात आजच्या दिवसाचे या दुसऱ्या दिवसाचे दुसरे सत्र. चला तर मग मंडळी, आपणही पाहूया या वसुंधरा पायी दिंडीचा पुढचा प्रवास जो सुरू होत आहे आठवडा बाजार, दुगाड फाटा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांना विविध रंगांच्या फुलांनी सजवलेल्या रथामध्ये पुन्हा विराजमान करण्यात आले. या वसुंधरा पायी दिंडीने पुन्हा उत्साहाने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
वासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
जनजागृतीचे कार्य करत चाललेली ही वसुंधरा पायी दिंडी आता पोहोचली आहे महापोली धोंडा वडवली बस स्टॉप, वाडा भिवंडी रोड, तालुका भिवंडी, जिल्हा दक्षिण ठाणे या ठिकाणी. अतिशय सुंदररित्या वसुंधरा दिंडीचे या ठिकाणी स्वागत केले. आगमनाने येथील वातावरणात अतिशय भक्तिमय झाले. गावकरी दर्शनासाठी आलेले आहेत. सुवासिनींनी पंचारती ओवाळून गुरुपादुकांचे औक्षण केले. या ठिकाणी सर्वच यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठीही अल्पोपहाराची उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आली आहे व यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या भाग्यशाली अन्नदात्यांचे नाव आहे सौ प्रियांका प्रणव परब. अन्नदाता हा खऱ्या अर्थाने जीवनदाता आहे. अन्नदानातून एकता, सहानुभूती आणि सेवा भावना वाढीस लागते आणि यामुळेच अन्नदात्याचे कौतुक करणे महत्त्वाचे आहे. अन्नदान ही केवळ उदरभरण्याची गोष्ट नाही, तर ती सेवा, प्रेम आणि सहकार्याचे प्रतीक आहे.
या दिंडीत सहभागी होणाऱ्या प्रत्येक यात्रेकरूच्या गरजा ओळखून त्यांना सात्विक अन्न पुरवणे हे अत्यंत पुण्यकर्म आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
भाविक हो, हे यात्रिकी दिवसभर पायी चालतात. थोडंसं आत्मचिंतन केलं तर लक्षात येते, वाहन प्रदूषण जर टाळायचं असेल तर आपणही आपल्या काही सवयी बदलू शकतो. पायी चालण्याचे फायदे अनेक आहेत आणि ते आपल्या शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. हाच संदेश जणू हे यात्रिकी देत आहेत. शारीरिक आरोग्याबाबत बोलायचं झालं तर पायी चालणे हे हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. दररोज चालल्याने रक्ताभिसरण सुधारते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. याशिवाय चालल्याने वजन नियंत्रणात राहते, पचनशक्ती सुधारते. मानसिक आरोग्याच्या दृष्टीने बोलायचे झाले, चालल्याने तणाव कमी होतो, मन प्रसन्न होते आणि आत्मविश्वास वाढतो. रोजच्या दगदगीतून थोडा वेळ काढून चालल्याने आपल्या मनाला एक वेगळी शांती मिळते. तसेच झोपेची गुणवत्ता सुधारण्यासाठी ही सवय निश्चितच लाभदायक आहे. म्हणून आपण रोज काही मिनिटे पायी चालण्याची सवय लावल्यास आपले शरीर आणि मन दोन्हीही सुदृढ राहतील. चला तर मग आपण सर्वांनी या साध्या पण प्रभावी व्यायामाची सुरुवात या पायी दिंडीपासूनच करूया आणि पायी दिंडीत सहभागी होऊया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
इंद्रधनुष्याचा आविष्कार पाहण्यासाठी लहान थोरांपर्यंत सर्वच उत्सुक असायचे, परंतु आता हे सारे क्षण दुर्लभ झाले. हे यात्रिकी हाती टाळ, मुखी नाम, सप्तरंगातील विविध छटांचे ध्वज हाती घेऊन आपल्याला बोध करतायत.
तुझी योगी राया.
स्वयंभू वीरेश्वर मंदिर आणि पुरातन भगवान विष्णू मंदिर यासारखी धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळे आहेत की जे गावाचे महत्त्व अधोरेखित करते. अशा पवित्र ठिकाणी अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य महाराज, श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या दिव्य पादुकांचे आगमन होत असल्याची वार्ता पंचक्रोशीत गेल्याने सर्व भाविक भक्तगणांनी दर्शनासाठी एकच गर्दी केलेली आहे. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे परमपूज्य सद्गुरूंच्या प्रेरणेने वसुंधरा पायी दिंडीचे आगमन आता अनगाव नाक्यावर झाले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी,
पाण्याची व विजेची बचत करावी, प्लॅस्टिकचा वापर कमी करावा आणि स्वच्छता राखावी. सामाजिक स्तरावर एकत्र येऊन वृक्षारोपण, स्वच्छता अभियान राबवावे. तसेच लोकांमध्ये पर्यावरणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी जनजागृती करावी. पायी दिंडी ही साधेपणाचं प्रतीक आहे. यातून आपण पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व घरी नेऊ शकतो. समाजात प्रेम, शांती स्थापन करण्याचा तसेच जनजागृती घडवून आणण्याचा उदात्त हेतू साध्य करू शकतो.
योगी राया.
गुरु माऊली स्वामी जय जय योगिया.
पायी दिंडीमध्ये दिला जाणारा जनजागृतीचा संदेश लक्ष वेधून घेतोय. पाणी अडवा, पाणी जिरवा, पाण्याचा शाश्वत वापर आणि जलसाठा वाढवण्यासाठी आहे. पावसाचे पाणी अडवून जमिनीत जिरवणे व जलसाठा वाढवणे आणि दुष्काळाची समस्या कमी करणे हाच या योजनेचा उद्देश आहे.
महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी
रात्री शेजारती करण्यात येईल. आज सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व भाविक या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी झाले. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायी दिंडीत सहभागी होऊया.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.